जहाँ प्यार बांटता है वो है सत्संग, जहाँ दुख मिटता है वो है सत्संग और जहाँ पुण्य इकट्ठा होता है वो भी है सत्संग। गुरुवर्य सुदीक्षा माता जी को प्रणाम, सभी सुनने वाले संत जनों को प्रणाम। प्यार से कहिए धन निरंकार जी. सत्संग काय आहे? सत्संग म्हणजे काय? सत्संग म्हणजे नुसती सोबत नाही, तर सत्संग म्हणजे ही एक अमृताची घागर आहे आणि आपण त्या घागरीतलं अमृत चाखण्यासाठी सत्संगामध्ये जात असतो. मग इथं गेल्यानंतर आपल्या असं लक्षात येतं की आपले कधी कधी काही आर्थिक प्रॉब्लेम असतात, कौटुंबिक प्रश्न असतात, पिढ्यानपिढ्याचं वैरसुद्धा इथं नष्ट झाल्याचं असे दाखले आहेत. आणि इथं गेल्यानंतर एकमेकांचे विचार ऐकल्यानंतर आपल्याला ज्या काही माहिती नाहीत अशा गोष्टीसुद्धा माहीत होतात. म्हणून ह्या सत्संगाला खूप असं वेगळं महत्त्व आहे. आणि सत्संग म्हणजे सोबत, ही जर सोबत चुकली किंवा ह्या सोबतीमध्ये जर काही गडबड झाली तर माणसाच्या आयुष्यामध्ये खूप मोठा घोटाळा होऊ शकतो. रामायणामध्ये कैकेयी एवढी अप्सरेसारखी सुंदर होती दिसायला आणि इतकी तिचं भाग्य थोर की तिला दशरथासारखा नवरा भेटलेला आणि एकदम संत असा भरत मुलगा भेटलेला. कोटी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा, देवाला सुद्धा हरिक वाटेल असा तो भरत होता. आणि आईचं सगळं त्यांनी आईवडिलांचं पांग फेडलं असतं, असा तो एक संत होता. पण संगत कशी माणसाला बिघडवते, तर ही जी कैकेयी असते ती दिसायला फार देखणी असल्यामुळं ती अर्थातच दशरथ राजाची सगळ्यात लाडकी आणि पट्टराणी असते. आणि तिची संगत सोबत एक विधवा आणि कुबडी दाशी मंत्रा हिच्याबरोबर असते. मंत्रा इतकी विचित्र असते, पण तिने कधी तिचा असा दाखवलेला नसतो हिसका कैकेयीला. पण ज्या दिवशी कळतं की आता उद्या प्रभू रामचंद्र हे गादीवर बसणार आहेत, त्यावेळेला ही कुबडी मंथरा जाते आणि कैकेयीला म्हणते, तुझ्या काही कानावर आलं का? त्यावेळेला कैकेयी म्हणते, नाही आलं माझ्या कानावर काय. अगं म्हणते, उद्या राम राज्यावरती बसणार आहे. मग ते म्हणते, चांगलंच आहे की तो पण माझाच मुलगा आहे. आणि मोत्याचा कंटा तिच्याकडं भिरकवते मंत्रेकडं. त्यावेळेला मंत्रा म्हणते, हा घे तुझा तुला परत, मला ह्याची काही गरज नाही, तुला काही कळतंय का? आता राम राज्यावर बसणार आणि तू राजमाता न होता माझ्यासारखीच आता एक दासी होणार. आता हे होऊ शकत नाही, पण संगत मंत्रेची आहे, ते डोकं मंत्रेचं आहे. मंत्रा आहे, तिला तिचं काही प्रमोशन होणार नव्हतं, पण विचार जे नीच भरलेले होते डोक्यात त्याचा कधीतरी भडका होतो आणि तो संगतीचा भडका तिथं उडालेला आहे. कैकेयीची नसणारी फूट पेटली आणि तिलाही तिचं बोलणं योग्य वाटलं आणि रामायण घडलं. म्हणजे ही संगत पूर्वीपासूनच माणसाला त्रेतायुग, द्वापारयुग, कृतयुग, कलियुग सगळीकडं ही संगत नडत असते. म्हणून संगत तर चांगली असेल तर माणूस थोडा वेळ एखाद्या गोष्टीवरती विचार करतो आणि मग ठरवतो की बाबा हे चांगलं की वाईट. पण एवढा वेळ विचार करायला नसतो किंवा तेवढी पात्रता अंगी येत नाही किंवा विचार करण्याची शक्ती किंवा ताकद नसते, पटकन कंट्रोल राहत नाही. तर हा जो सत्संग आहे इथं मात्र नियमितपणानं आलं की ह्या सगळ्या गोष्टी क्षणभर थांबायला लावतात, विचार करायला लावतात आणि मग असं वाटतं की हे जे मी करतोय ते चुकीचं आहे का. आणि सगळीच मंडळी येणारी निरंकारी याच विचाराचे असतात, त्यामुळं विचारांची देवाणघेवाणसुद्धा अमृताचीच होत असते. कारण सत्संग मगाशी सांगितलं एक अमृताची घागर आहे. व्हिडिओ माझा लांबच असतो. व्हिडिओ कसा वाटला कमेंट नक्की करा. प्यार से कहिए धन निरंकार जी, जोर से बोलिए धन निरंकार.